एक गेल्या दोन तीन वर्षापेक्षा जवळपास दोनशे पटीनं सोन्याचा दर वाढलेला आहे.
लोकांचे आता लग्न सराई येणार, लग्न सराईत लोकांना अडचण पडणार ना.
पैसा तरी पाहिजे का नको?
नाही, भाव खूपच वाढले.
खूप फरक आहे.
बर.
तीस हजारांनी होतं त्यावेळेला.
आम्ही तर नाही विकलं. जुनं सोनं विकलं तर तेवढी शुद्धता पण आता कमी वाटते आम्हाला सोन्यात.
सोन्याचा स्त्रीच्या अंगात सोन्याचा अलंकार पाहिजे.
सोनं एक गुंतवणूक म्हणून पण आम्ही बघतोय आणि आता सगळ्यांना माहिती झालं की हॉलमार्क शिवाय आपण दागिने घ्यायचेच नाहीयेत.
मग आता कसं घेणार माणूस?
सध्या सोन्याचे भाव जे आहेत ते पुन्हा एकदा चर्चेत आलेले आहेत, कारण सोन्याचा दर वाढत आहे आणि वाढतच चाललाय. परंतु खरंच सोने इतकं महाग का झालंय? लोकांचा सोन्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतोय का? याच प्रश्नांची उत्तरं आपण जाणून घेणार आहोत महामनी सोशलच्या आमदनी अठ्ठ्यानी खर्चा रुपया या सिरीज मधून. नमस्कार, मी सद्दाम अली आणि मी सध्या पोहोचलोय कोल्हापुरातील रंकाळा तलाव परिसरामध्ये आणि मी आता या ठिकाणीच कोल्हापूरकरांशी संवाद साधणार आहे. सोन्याबद्दल, अ, सोन्याच्या वाढत्या दराबद्दल त्यांच्या नेमक्या प्रतिक्रिया, त्यांची मतं काय आहेत हेच जाणून घेणार आहे. सोन्याचे दर वाढलेले आहेत, काय तुमचं मत आहे?
हो. आमचं काय मध्ये कमी व्हायला पाहिजे, एवढं परवडायला का लोकांना?
तुम्हाला घ्यायची इच्छा होते का?
घ्यायची इच्छा तर नाही होत आहे, एवढं कुठून आणायचं पैसे? आमची परिस्थिती नाही ना तशी असं घेण्यासारखी.
आता काय वाढू नये असंच वाटतंय ना आम्हाला. लोकांचे आता लग्न सराई येणार, लग्न सराईत लोकांना अडचण पडणार ना.
पैसा तरी पाहिजे का नको?
पण सोन्याच्या गप्पा काय होतात का तुमच्यात?
नाही, त्या काय होत नाही. नाही, भाव खूपच वाढले.
दर कमी झाला पाहिजे असंच वाटतं.
कमी व्हायला पाहिजे सोनं.
हा, जास्त आहे ना भाव पहिल्यापेक्षा.
काय वाटते तुम्हाला, योग्य आहे की चांगलं आहे की वाईट आहे?
अयोग्यच वाटते घेणाऱ्याला.
अ, गेल्या वर्षीपेक्षा जवळपास दुप्पट दर झालेला आहे. अ, एक अ, म्हणजे मॅक्झिमम रेट फिक्स करणं गरजेचं आहे. सामान्य लोक अ, सोनं खरेदी करू शकत नाहीत. एक गेल्या दोन तीन वर्षापेक्षा जवळपास दोनशे पटीनं सोन्याचा दर वाढलेला आहे.
लग्नाच्या वेळेला हे न परवडण्यासारखं झालेलं आहे.
हौसेला काहीतरी काही प्रमाणात लोक आता आपल्या एक एक प्रकारचे एक बाजूला ठेवायला लागेल, लिमिटेशन्स आलेले आहेत.
वाईट आहे. कमी दर आला तर सर्वसामान्य लोक कमी म्हणजे खरेदी करू शकतील.
माझं मत आहे सोन्यात दर वाढू नये, थोडा कमी व्हावा.
हम्म.
त्याबद्दल आम- आमची एवढीच अपेक्षा आहे.
आवाक्याच्या बाहेर आहे जनतेच्या.
कमीच की व्हायला पाहिजे.
मला आठवतंय का तुम्ही शेवटचं सोनं कधी घेतला होता आणि काय दर होता त्यावेळेला?
अ, आम्ही जेव्हा दागिने केलेले तेव्हा तीस हजार साठ रुपयाने सोनं होतं. त्यावेळी मी तीन तोळ्याचं घंटण केले, त्यानंतर काय नाही.
शेवट झाले की दोन हजार एकोणीस ला.
दोन हजार एकोणीस ला तुम्ही सोनं घेतलं त्यावेळेला दर कसा होता आणि आता कसा?
हो, आ- त्यावेळी कमी होता, आता जे किती झालंय, दीड लाखापर्यंत चाललंय.
दहा वर्ष झाली असतील. खूप फरक आहे.
बर.
तीस हजारांनी होतं त्यावेळेला.
बर.
दहा वर्षापूर्वी. आता कमी आहे, म्हणजे आता जास्तच झाले.
एक दोन तीन वर्षापूर्वी केलं होतं.
काय वाटते, दराचा फरक कसा आहे?
तेच ना, गे दोन तीन वर्षापूर्वी एक साठ, पासष्ट, सत्तर पर्यंत दर होता, त्याच्या दुप्पट आता दर झालेला आहे. एक अ, सव्वा लाखाच्या आसपास दर गेलेला आहे. मग अ, ल- लोक खरेदी करू शकत नाहीत हे सोनं.
तर आता हे दीड दोन वर्षात तर नाहीच काय घेतले.
मी त्यावेळेला मला आठवतं एक ब- बावन्न हजार रुपयांना वगैरे मी घेतलं होतं सोनं.
हम्म.
त्यानंतर मी तरी खरेदी आता तरी केलेली नाहीये.
चाळीस हजार, चाळीस पस्तीस.
आमच्या वेळी पंधराशे सतराशे रुपये होते म्हणजे पहिल्यांदा.
हम्म.
मागणं वाढत गेलं सगळं.
पूर्वी सोनं घेऊन आता मला हा साठ हजार होतो त्यावेळेला घेतलं.
आणि आत्ताचा दर बघायला गेलं तर दीड लाखाच्या जवळ.
डबल आहे, डबल आहे, डबलला जास्त.
तुम्ही आता सोनं दोन तीन तीन वर्षापर्यंत माग पूर्वी घेतलेलं होतं, आता ते जुनं सोनं दर वाढला म्हणून विकायचा काय विचार केलाय का?
अ, नाही ना, आणखी दर वाढण्याची शक्यता असेल तर नाही ना, विकू शकत नाही.
नाही, आम्ही तर नाही विकलो.
नाही विकलो.
नाही.
तेवढी अ, म्हणजे हे पण येत नाही. जुनं सोनं विकलं तर तेवढी शुद्धता पण आता कमी वाटते आम्हाला सोन्यात, त्यामुळे आधीचं सोनं काय आम्ही विक- विकायचा निर्णय घेतच नाही.
नाही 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 या आता दर वाढला त्यामुळे तर ते आणखी जेव्हा असेल बरं असं वाटतंय.
नाही नाही, कारण आता तरी असं वाटतंय की अजून रेट वाढतच जातील, परत घ्यायचं होईल की नाही माहित नाही, त्यामुळे तर जुनं सोनं तर विकण्याचं काही हे नाही.
आता जर घ्यायला गेलं तर सोनं घ्याल का चांदी घ्याल?
दोन्ही पण, दोन्ही पण भाव वाढले.
आता काहीच घेणार नाही आम्ही.
दोन्ही पण तेवढं नाही, दोन्ही पण घ्यायचं तेवढी लगे नाही, पैसा पाहिजे ना लोकांचा, शिक्षण मुलांची, तुम्ही आता बघतायच ना, मग आता कसं घेणार माणूस? एक वेळेला जेवायची माणसाला झाले महागाईमुळं, आता सोन्याला कुठले पैसे आणायचं?
काय का नाही?
सोनं घेतलं तर यांना आवाक्याच्या बाहेर झालं, त्यामुळे ते तर काय घेऊ शकणारच नाही. घेतलं तर एखाद वेळी चांदीच घेईन, सोनं काय होणार नाही घेणं आता एक दोन चार वर्ष.
पण उद्या मन मोठं झालं, काय होईल ते होईल, मी घेणारच आहे. तुम्ही काय घेऊन द्याल, चांदी काय सोनं?
सोनंच घेऊन द्या तो. सोन्याचा स्त्रीच्या अंगात सोन्याचा अलंकार पाहिजे, ते सोनंच घेऊन दिलं सगळ्यात चांगलं.
खरं तर चांदीच, पण अं, सध्या तरी सगळंच थांबलंय, कारण वाढते रेट म्हणजे त्या धाडसच होत नाही एवढ्या मोठ्या रेटनं काही खरेदी करायची, त्यामुळे सध्या काहीच नाही.
सिक्युरिटी आणि बघत बसायला लागतंय.
हा?
सोनं खरेदी करून परत त्याच्या सिक्युरिटीसाठी आणि लक्ष द्यावं लागतं, कारण आता ते सोन्याचे चोरीचे प्रमाण पण भयंकर वाढलेले आहेत, त्यामुळे.
सोनंच पाहिजे कधी बंद झालं.
आता तीस हजार रुपये वाटेवर दरानं आणि आता दर गेलाय लाखाच्या पुढे.
लाखाच्या पुढे.
मग सोनं हे अ, गुंतवणूक म्हणून बघ- बघू शकताय का आपण सोन्याकडे?
नाही, गुंतवणूक म्हणून तरी नाही बघू शकत, कारण कसं आहे तर कोरोनासारख्या महामारीमध्ये जरी सोनं विकून आपल्याला पैसे उपलब्ध करायचे त्यावेळेला हे होते, सोनाराची दुकानं सगळ्यांची बंद होते, ते तरी कुठून पैसे देणार? त्यावेळेला पण माणूस सोनं नाही ना विकलू विकू शकला. हा, भरपूर आहे सोनं घरात, पण पैसे आणणार कुठून, असं पण झालेलं ना अनेक लोकांकडे.
अहो, गुंतवणूक काय करत, तेवढी गुंतवणूक करायला आपल्याजवळ पाहिजे ना. तुम्ही सांगा ना, जे माणूस आता पगार मिळतोय महिन्याच मला ज्याचा त्याला भागवायचा प्रश्न पडलाय, आणि त्याच्यात कुठं गुंतवणार ते?
ज्यांच्याकडे पैसा आहे ते नक्कीच इन्व्हेस्टमेंटसाठी सोन्यात खरेदी करू शकतात.
हो, मला तरी वाटते की गुंतव गुंतवलं पाहिजे, कारण की आता स- दर वाढायला लागलेत ना, त्यामुळं जरा पैसा त्यात हे गुंतवण्यासाठी आहे.
सोनं एक गुंतवणूक म्हणून पण आम्ही बघतोय, त्यामुळं ते एक लिमिट झालं आम्हाला की आता घेऊन ते सोन्यामध्ये गुंतवणं तशी परिस्थितीच नाही राहिली, कारण एवढ्या रेटमध्ये घ्यायचं आणि परत ते गुंतवायचं अशी आत्ता तरी परिस्थिती नाही आहे.
नाही, नाही बघितलं. हौशीलाच आपण सोन्याची खरेदी करतोय, गुंतवणूक म्हणून अजून तरी आम्ही नाही बघितलेली.
गुंतवणूक म्हणून आम्ही बघितलंच नाही आता.
हम्म.
करायची ज्यांचा म्हणून करत होतो.
शेअर बाजारवरती चालू आहे ना ते. शेअर बाजार ढासळला की सोनं दर पण ढासळतो. त्यामुळं सोनं गुंतवणूक चांगलं फायद्या आणि तोटा पण आहे. असं नाही की बाबा ते फायद्यासाठीच आहे असं हेच आहे. आम्ही म्हणजे वैयक्तिक मी तर आम्ही तर बघू शकत नाही. ते उगाच अलंकार असावा म्हणून ते करायचं.
हॉलमार्क जो असतो, हॉलमार्क कसा ओळखायचा किंवा काय, त्याबद्दल तुम्हाला माहिती आहे का?
त्यांच्या दागिन्याच्या बॅक साईडला त्यांचे हे असते ना, मार्किंग असते, त्यामुळे ते ओळखलं लागलं त्यांचं की.
नाही नाही, आम्हाला काही समजतच नाही त्यातलं. नाही, काय विचारणाच केली नाही आम्ही. म्हणजे ते हॉलमार्कचं जेव्हापासून चालू झाले त्याच्यानंतर तेव्हापासून आम्ही दागिनेच खरेदी केलेले नाही, त्यामुळे कधी सोनारांना विचारलं पण नाही आम्ही.
हो, बघितलं की, कारण आपण गेल्यानंतर सोन्याच्या दुकानात आपण हॉलमार्क बघूनच, म्हणजे त्यांची पण ती रिस्पॉन्सिबिलिटीज आहे की हॉलमार्क ते दाखवतातच आपल्याला. आणि आता सगळ्यांना माहिती झाले की हॉलमार्क शिवाय आपण दागिने घ्यायचेच नाहीयेत, त्यामुळं आम्ही पण ते आवर्जून विचारतो की हॉलमार्क कसा आहे, कुठे आहे, कसा बघायचा, आणि ते पण दाखवतात.
आपण तुम्ही ज्या वेळेला सोनं खरेदी केला असा त्यावेळेला घडणावळ आपण देतोय.
बरोबर.
घडणावळ त्यावेळेचा दर कसा होता असं वाटतंय?
त्यावेळेचा होता तरी भरपूरच होता की नाही, सोन्याच्या पाठीमागे तरी तीन चार हजार रुपये तरी होत होते त्यांचे.
सोन्याच्या वाढत्या दराबाबत आज आपण कोल्हापूरकरांशी संवाद साधला, त्यांची मतं जाणून घेतलीत. काही जणांसाठी सोनं म्हणजे भावना आहे, तर काही जणांसाठी सुरक्षित गुंतवणूक. याबद्दल नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे कमेंट करून नक्कीच सांगा. भेटूयात पुढच्या भागात महामनी आमदनी अठ्ठनी खर्चा रुपयाच्या सिरीजमध्ये.